चौक जिल्हा परिषद कार्यकारिणीची जाहीर सभा नुकतीच पार पडली. यावेळी जिल्हाध्यक्ष आमदार मनोहर भोईर यांनी आपल्या खास शैलीत शेतकरी कामगार पक्षावर जोरदार टीका केली. काय उद्वेगाने म्हणाले आमदार भोईर, एकदा ऐकाच.
या ठिकाणी मी आपल्याला आव्हान करतो, शेका पक्ष कुठल्या विचारांच्या अवलाद आहे मी सांगतो. शेका पक्ष ज्या बाईबरोबर लग्न करेन त्याच्याबरोबर कधी राहत नसतो. पाठ लावणारा हा शेका पक्ष आहे. आज माझ्या या ठिकाणी मा-, माय, माय भगिनी आहे, माझ्या बहिणी आहेत, त्यांच्यावर बोलायला मला कुठलंही हे नाही वाटणार. हे मी सभागृहामध्ये बोललेलो आहे की त्या ठिकाणी ज्या वेळेस शिवसेनेची युती असताना मी उपाध्यक्ष अध्यक्ष बाळाराम पाटील आहेत आणि तरी सुद्धा त्यांचे साठे लोटे काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर असायचे. नाविलाजाने मला सभागृहामध्ये बोलावं लागलं, अहो तुम्ही लग्न केलं आमच्या बरोबर आणि पाठ का त्यांच्याबरोबर लावता? ही अशी त्यांची प्रवृत्ती आहे. हे जाहीरपणे बोलणारा हा मनोहर भोईर आहे. आणि म्हणून आज मी या ठिकाणी सांगतो की ते विचारांनी एकत्र आलेले नाहीत. आज परिस्थिती काय आहे?